नमस्कार. Marathwada Neta मीडिया हाऊस आणि यूट्यूबमध्ये आणि फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आता आपण भेटत आहोत लातूरचे माजी नगराध्यक्ष व्यंकटरावजी बेद्रे, सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार अजित पवार गटाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आहेत. बेद्रे साहेब, आपलं मराठवाडा नेता यूट्यूब आणि फेसबुकमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण सध्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात आणि लातूरमधल्या परिस्थितीविषयी आपल्याला काय वाटतं?
नाही, एकंदरीत देशामध्ये एक वातावरण आहे की देशाचे सन्मान्य आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये विकसित भारत करण्याच्या एका झपाटलेल्या उद्देशाने काम करणारा एक कार्यकर्त्यांचा वर्ग, समाज तयार झालेला आहे आणि महाराष्ट्रात लोकांचा विकास साधला पाहिजे म्हणून अजितदादांनी महायुतीमध्ये सहभाग नोंदवलेला आहे. महायुतीच्या नेतृत्वामध्ये लातूरचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सुधाकररावजी शृंगारे यांना यावेळेला प्रचंड मताधिक्याने निवडून आणणार असा लोकनिर्धार लोकांनी केलेला आहे.
एकंदरीत आपल्याकडं लोकांच्या मानसिकतेचा विचार करत असताना ज्या पद्धतीनं केज विधानसभा मतदारसंघात 2-3 टर्म स्वामी निवडून आले होते आमदार म्हणून, तसं भाजप किंवा महायुती पुढं महाविकास आघाडीनं चॅलेंज निर्माण केलंय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, एकंदरीत आणखीन निवडणुकीचं वातावरण आता तयार होत आहे. महाविकास आघाडीनं सार्वजनिक जीवनात नसलेले पण व्यवसायात असणाऱ्या डॉक्टर काळगेंना उमेदवारी दिलेली आहे आणि मग त्यांची जी बाजू आहे ती सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यापेक्षा जास्त काही झालेलं आहे असं मला वाटत नाही.
या सगळ्या एकंदरीत परिस्थितीमध्ये लोकांनी महायुतीला का मत द्यावं आणि इंडियाला का देऊ नये याबद्दल तुमचं एक विधिज्ञ म्हणून, एक जाणकार राजकारणी म्हणून आपलं काय काय वाटतं किंवा काय म्हणावं असं वाटतं?
नाही, आपण लातूर जिल्हा आणि लातूर शहराचा जर विकास केला तर महायुतीच्या काळामध्ये जेवढा विकासाचा निधीने जेवढी सकारात्मक कामं लातूर जिल्ह्यात आणि शहरात झालेली आहेत त्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर महाआघाडीमधले जे लोक आहेत, जे नेतृत्व करतात, जे सार्वजनिक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत त्याचा त्यांनी पाठपुरावा केला नाही हे ते मान्य करतात आणि त्यामुळं महाविकास आघाडी एकीकडे आहे, जनभावना एकीकडे आहे आणि त्यामुळं महायुतीचे उमेदवार म्हणून शृंगारेंनी गेल्या 5 वर्षामध्ये चांगलं काम केलं, संपर्क ठेवला आणि ते कुठल्याही वादामध्ये पडलेले नाही आहेत, म्हणून ते निश्चितपणाने निवडून येतील असं मला वाटतं.
तर ते निवडून येतील, पण माझा मूळ प्रश्न वकील साहेब आपल्याला हा आहे की लोकांनी मोदींना का मत द्यावं आणि इंडियाला का देऊ नये?
आर्थिक दृष्टीने विचार केला तर भारताची प्रगती आज 5 ट्रिलियन डॉलरकडे किंवा पाचवी एक जागतिक अर्थव्यवस्था म्हणून ती विकसित होऊ पाहते आहे. जगामध्ये भारताचा मान दबदबा वाढलेला आहे आणि त्यामुळं मोदीजींच्या नेतृत्वाकडे जर आपण बघितलं तर गेल्या 10 वर्षामध्ये जी कामं झाली किंवा देशाचं शांतता सौहार्द राहिलं ते पूर्वी कधीही राहिलेलं नव्हतं. म्हणून आज आपकी बार 400 पार आणि महायुतीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये 45च्या पुढचा टप्पा गाठण्याचं धोरण पक्षांनी ठरवलंय, नेत्यांनी ठरवलंय आणि कार्यकर्ते म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणानं भूमिका घेऊन आम्ही उभा टाकणार. म्हणून महायुतीला निवडून द्यावं. मोदीजीचं नेतृत्व हे कणकर आहे, मोदीजीचं नेतृत्व हे स्वयंभू आहे, दुसऱ्यावरती आधारून काही निर्णय घ्यावा त्यांना लागत नाही, योग्य का अयोग्य. आणि मोदीजीवर कुठलाही आजपर्यंत भ्रष्टाचाराचा, घराणेशाहीचा आरोप झालेला नाही आहे, म्हणून मोदीजीच्या मागं भारतातली जनता ठामपणानं उभी आहे.
आपण विधिज्ञ आहात, अनुभवी आहात, हे इलेक्ट्रिकल बॉन्ड हा जो विषय आहे की हा खरोखर म्हणजे भाजपला काही महागात पडेल असं तुम्हाला वाटतं का?
नाही, काय आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे निवडणूक रोख्यांची माहिती समोर आलेली आहे. सामान्यतः सत्ताधारी पार्टी पक्षाला जास्त निधी मिळत असतो, त्याच पद्धतीने इतरही पक्षाला मिळालेला निधी देण्याचं जे काम असतं ते दात्यावरती अवलंबून असतं आणि त्यामुळं मग काहीच विषय नाही सापडला तर मग बोलायला काय, आरोप करायला सोपं असतं की दबावामध्ये पैसे घेतले. मग जवळजवळ 1100 कोटी रुपये काँग्रेसला सुद्धा मिळाले, ते दबावामध्ये मिळाले का? त्यामुळं त्यामध्ये काही तथ्य नाही आहे. खरा प्रश्न जर जनतेने विचार करायचा असेल, राजकीय नेत्यांनी, राजकीय पक्षांनी विचार करायचा असेल तर निवडणुकांच्या मध्ये पांढरा पैसा असो की काळा पैसा असो, जो वाढतोचा प्रभाव वाढतोय तो कमी कसा करता येईल कुठलाही राष्ट्रीय पक्ष सांगत नाही, राष्ट्रीय नेता सांगत नाही आणि त्यामुळं हा विरोधकाकडून होणारा एक बुद्धिभेद आणि आक्षेप आहे.
वन नेशन वन इलेक्शन ह्या संकल्पनेविषयी तुम्हाला काय वाटतंय?
नाही, काही गोष्टीमध्ये भारतीय राज्यघटना किंवा आपली जी घटना आहे ती घटनाकारांनी अनेक देशाच्या घटनांचा विचार करून जे भारतीय व्यवस्थेला समर्पक आहेत ते स्वीकारलं, पण त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक वेळेला आंतरविरोध आहे. आणि मग एका दृष्टीनं त्या काळामध्ये विचार झाला आणि मग संघराज्य निर्माण करत असताना राज्यभंग पावलं तर तिथं निवडणूक घ्यावी लागते अशी तरतूद ठेवली. पण आज आपण बघतो आहोत की भारतामध्ये राज्यामध्ये अनेक ठिकाणी एकाच पक्षाला लोक निवडून देत नाही आणि अशा वेळेला मग त्या राज्याचा विकास थांबतो, त्या राज्यामध्ये राजकीय कुरघोड्या करण्याचा प्रयत्न होत असतो. म्हणून वन इलेक्शन वन नेशन आजच्या परिस्थितीमध्ये योग्य वाटतं.
वकील साहेब, की एकंदरीत इंडिया आणि म्हणजे NDA या दोघांचा विचार करत असताना NDA हा लोकांना प्रेशर आणतोय, ED, CBI आणि वेगवेगळ्या यंत्रणेचा वापर दुरुपयोग करतोय असा आरोप केला जातो, यावर तुमचं काय मत आहे?
NDA नाही, तो काय राजकीय आरोप आहे की आपण जर काही समजा आपण जर पूर्णतः राज्यघटना स्वीकारले तर आपल्याला काय जाणवतं? कायद्याचं राज्य स्वीकारलेलं आहे, कोणत्या पक्षाचं राज्य आपण स्वीकारलेलं नाही. आणि मग वकील असेल, प्राध्यापक असेल, आमदार असेल, खासदार असेल, नामदार असेल, त्यानं जर गुन्हा केला तर त्याच्यावरती केस होत असते आणि ती प्रक्रिया त्यांना पूर्ण करायची असते. आणि त्यामुळं आपण चुकीचं वागलं ना आपल्यावर कारवाई होऊ नये, मी खासदार आहे, मी आमदार आहे, मी मुख्यमंत्री आहे, मंत्री आहे, अशी भूमिका कायद्यापेक्षा कोणी मोठा असत नाही. जे जे चुकीचं वागतील त्याच्यावरती कारवाई होणार असं मोदीजी ठामपणाने सांगतात. आणि त्यामुळं चुकीचं वागणाऱ्यांनी न्यायालयामधनं सुटका करून घ्यायची आहे, निर्दोषत्व सिद्ध करायचं आहे आणि त्याच्यावरचे आरोप यंत्रणा सिद्ध करेल. आपण बघितलं असेल, ए राजाच्या विरुद्धचं अपील आता दिल्ली उच्च न्यायालयानं स्वीकारलेलं आहे. त्या काळामध्ये म्हणजे UPAच्या काळामध्ये ते निर्दोष सुटले होते, पण उच्च न्यायालय म्हणतंय की ह्याच्यात फेरविचार होऊ शकतो. याला कायद्याचं राज्य असं म्हणतात.
सोरेन, लालू प्रसाद आणि आता दिल्लीचे मुख्यमंत्री हे जेलमध्ये आहेत. लोक एक संवेदनशील किंवा मुख्यमंत्र्यांना मध्ये घालणं कितपत योग्य आहे असं म्हणतात.
नाही, मुख्यमंत्र्याला काही कायद्यामधनं सूट नाही आहे.
उद्या जर मुख्यमंत्र्यांनी चलता चलता तुमच्या माझ्या थोबाडीत मारली तर त्यांच्यावर गुन्हा होतो. आणि त्यामुळं मग जो काही मनी लॉन्ड्रिंगची केस होते आहे, हवालामधनं पैसे मिळाले असा आरोप होतो आहे, के कविताचा जामीन अर्ज रिजेक्ट झाला आणि त्याच्यावरती सर्वोच्च न्यायालयानं मत व्यक्त केले की त्यामध्ये पुरावा आहे आणि त्यांचा संबंध केजरीवालाशी जोडला जात असेल तर त्यात काहीच तथ्य नाही असं म्हणणं अयोग्य वाटत नाही. आपण दुसऱ्या बाजूने का विचार करत नाही? नऊ नऊ वेळेला समन्स येऊन सुद्धा केजरीवाल जात नाहीत, म्हणजे ते काय समजतात? घटनेपेक्षा, कायद्याच्या राज्यापेक्षा स्वतःला मोठे समजतात. कायद्याचा उपमर्द करायचा हे घटनेची ज्यांनी शपथ घेतली घटनात्मक पदावर असणाऱ्या माणसाकडनं हे अपेक्षित नाही आहे. आणि त्यामुळं त्याच्यावरती उद्या जो दोन्ही बाजूनं पुरावा येईल तो योग्य तो निर्णय होईल,
एकंदरीत राम मंदिर, 370 कलम या ह्याचा पॉझिटिव्ह परिणाम होईल का निगेटिव्ह परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
सकारात्मक होईल असं मला वाटतं.
कारण
त्याचं कारण असं आहे, मी अनेक वर्ष पुरोगामी विचारामध्ये काम केलेलं आहे, पण मला मान्य पंतप्रधानांचं राम मंदिराच्या वेळेचं भाषण फार भावलं. त्याचं कारण असं आहे, एक भावना त्यांनी देशामध्ये निर्माण केली आणि शेवटचं भाषण करत असताना नेतृत्व त्याला म्हणावं, ते असं म्हणाले की देवाकडून देशाकडे आणि रामाकडून राष्ट्राकडे ही जी शक्ती सामूहिक देशातली निर्माण झाली ती राष्ट्रनिर्मिती करता कारणी लावण्याचा त्यांचा दृष्टिकोन आहे आणि तो स्वागत करण्यासारखा आहे. आणि त्यामुळं नाहीतर मग दिंडी पंढरपूरला निघाली, त्याच्या पुढे घेऊन पताका उभा टाकायचा आणि सगळे माझ्या मागं आहेत असं सांगण्याचा प्रकार आज वाढलेला आहे. पण त्यामुळं पंतप्रधानांना निश्चितपणानं त्याचं कौतुक केलं पाहिजे किंवा त्यांचं समर्थन केलं पाहिजे, त्याची भूमिका देश उभा करण्याची आहे असं आपण स्वीकारलं पाहिजे.
नगरपालिकेचा प्रश्न वेगळे, विधानसभेचे वेगळे, लोकसभेचे वेगळे. लातूर लोकसभा मतदारसंघात प्राधान्यानं काय काय करणं गरजेचं आहे असं आपल्याला वाटतंय?
अनेक छोटे मोठे प्रश्न प्रलंबित आहेत. 3.25 कोटी रुपये राज्य सरकारला, केंद्र सरकारला, स्थानिक स्वराज्य संस्थांना फार मोठे नसतात, पण जिल्हा रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटलचा प्रश्न 10 वर्ष सुटत नाही. आपल्याला रेडिओ केंद्रासाठी मंजुरी आहे, त्याचा प्रश्न 10 वर्ष सुटत नाही. नाट्यगृह होत नाही. उजनीच्या पाण्याची घोषणा होती पण त्याचा पाठपुरावा होत नाही. हे अपयश नाही काय? दरवेळेला नवीन काहीतरी सांगणं, समाजाची दिशाभूल करणं हे पुढल्या काळामध्ये चालेल असं वाटत नाही. आता जनता समजदार झालेली आहे, माध्यमांचा प्रभाव वाढलेला आहे आणि त्यामुळं येणाऱ्या निवडणुकांच्या मध्ये लोकप्रतिनिधी कसा असावा याची मोठ्या प्रमाणात चर्चा होईल. जो लोकप्रतिनिधी लोकाभिमुख आहे, लोकांची काळजी करतोय, त्याच्याच पाठीमागे जनता उभा टाकेल असं मला वाटतं.
एकंदरीत लोकांनी मतदान करत असताना मताची टक्केवारी वाढावी आणि काय मुद्दे बघून लोकांनी मतदान करावं लातूरकरांनी असं तुम्हाला वाटतंय?
मुळामध्ये लातूर हे उपजतच व्यापारी शहर आहे. ते शैक्षणिकदृष्ट्या पुढं आलंय, सहकारात पुढं आलंय, औद्योगिक नगरी होऊ पाहतोय. ती औद्योगिक नगरी होत असताना लातूरचा जो मूळ वारसा आहे, इथं हिंदू मुस्लिम दलित सवर्ण असा कधी दंगादोपा होत नाही, शांत सुरक्षित लातूर आहे. ते मॉडेल लातूर करण्याच्या दृष्टीनं जे पुढं येतील, जे नेतृत्व करतील, त्यांच्या पाठीशी लातूरकरांनी समर्थन किंवा आपला शक्ती उभा केली पाहिजे असं मला वाटतं.
याशिवाय सद्य परिस्थितीत आता पूर्ण, कारण आपण पाहतो की मतदान हे साधारणतः 60% 70% होतं. मताची टक्केवारी वाढण्यासाठी आपण एक राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आणि एक जाणकार विधिज्ञ आणि राजकारणी म्हणून काय काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
आपल्या माध्यमात मी सगळ्या नागरिकांना, भारतीयांना विनंती करू इच्छितो की आपण लोकशाहीमध्ये आपलं मत नोंदवलं पाहिजे. आपण जर मतदान नाही केलं तर मग आपल्याला काय अपेक्षित आहे? राजेशाही अपेक्षित आहे, हुकुमशाही अपेक्षित आहे, लष्करशाही अपेक्षित आहे. आपण मतदान केलं पाहिजे. आपल्याला जो कोणी योग्य वाटतं त्याला नोंदवलं पाहिजे. पण मी एका पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळं आपण जरूर राजकारणात यावं, सारासार विचार करावा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी समर्थन उभा करावा अशी विनंती करेन. त्याचं कारण आहे, एक पक्ष असला पाहिजे, त्याला धोरण असलं पाहिजे आणि आपल्या लोकांना विकासान्वये पुढे नेण्याची एक भूमिका असली पाहिजे. ती भूमिका आमचे नेते अजितदादांनी स्वीकारली आहे, सुनील तटकरेजींनी स्वीकारली आणि त्यामुळं आपण मतदानापासून दूर राहता कामा नये. शिकलेल्या मंडळींनी जरूर या क्षेत्रामध्ये यावं, जे जमतंय ते करावं, जे जमत नाही ते करू नये, पण मतदान तर अजिबात टाळू नये अशी आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करू इच्छितो.
धन्यवाद बेद्रे साहेब, आपण आपलं मत, भूमिका स्पष्ट केली. शेवटचा प्रश्न, एक प्रश्नात आणि एका पक्षात अनेक गट असतात, हे तीन पक्ष एकत्र निवडणुकीच्या काळात काम करतील असं तुम्हाला वाटतं का?
नाही, आता आपण रोज पाहतोच आहोत ना, सहमतीचं राजकारण आहे. आपसात चर्चा करून राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही कर्तबगार उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या पुढं जो जो प्रश्न मोठा महाराष्ट्र आहे उपस्थित होतोय ते चर्चेमधनं सोडवत असतात. आपसात राहत असताना मतमतांतर होत असतं, ते जिवंतपणाचं लक्षण असतं. पण आपण बघितलं असेल की त्यांच्यामधला एक सूत्र कायम आहे की आपकी बार 400 पार, 45 पार आणि देशाला तिसऱ्यांदा मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विकसित भारताकडे न्यायची भूमिका घेऊन ते कार्यरत असल्यामुळं मला काही त्याच्यामध्ये अडचण येईल असं वाटत नाही.
धन्यवाद.
आपण मला मुलाखत घेऊन लोकांच्या सोबत संपर्क साधण्याची संधी दिली त्याबद्दल मराठवाडा नेता व बद्दरजी आपले धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद सर, खूप खूप आभारी आहे. आपलं बिझी शेड्यूल असताना आपण आम्हाला वेळ दिलात, आमच्या प्रश्नाची कडेतोड उत्तरे दिलात. असंच प्रेम, असाच जिवंतपणा सामाजिक राजकीय आपण ठेवावा अशी मी आपल्याला विनंती करतो आणि आम्हाला आमच्याकडं मत व्यक्त केला त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.